चंदगड-आजरा-गडहिंग्लजसाठी 60 नव्या कोऱ्या बसेस द्या, नूतन आमदार शिवाजीराव पाटील यांची मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडे मागणी. पश्चिम महाराष्ट्रातील अतिशय दुर्गम आणि डोंगराळ तालुके म्हणून चंदगड आजरा गडहिंग्लज हा भाग ओळखला जातो. त्या भागाचे नूतन आमदार शिवाजी पाटील यांनी चंदगड आजरा गडहिंग्लज येथील आगारासाठी एसटीच्या नव्या 60 बसेस मिळाव्यात अशी मागणी अधिवेशनाच्या काळामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटून केली. नवीन 60 गाड्या आपल्याला मिळाव्यात, त्यासाठी संबंधित विभागाला निर्देश व्हावेत अशी मागणी केली. त्यानुसार मुख्यमंत्री यांनी परिवहन विभागाचे अपर मुख्य सचिव यांना उपरोक्त मागणीवर गांभीर्याने विचार करून या तीन तालुक्यांना प्रत्येकी 20 याप्रमाणे 60 बसेस द्याव्यात असे निर्देश दिले. त्यामुळे एसटीकडे येणाऱ्या 3500 पहिल्या नव्या बसेस कदाचित महाराष्ट्राच्या दक्षिण टोकाला असलेल्या चंदगड, गडहिंग्लज, आजरा आगाराला मिळतील अशी आशा निर्माण झालेली आहे. त्यामुळे या भागातील शाळा महाविद्यालयात जाणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनी, ज्येष्ठ नागरिक, महिला अशा सर्वसामान्य प्रवाशांना या नव्या बसमुळे दिलासा मिळणार आहे.